Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या पत्नी लता शिंदेंनी अक्कलकोटच्या अन्नछत्रात स्वतः वाढपी बनून केली सेवा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सर्वसामान्य माणसात मिसळून कायमच आपण त्यांच्यातील एक असल्याचे दाखवून देतात. पण मुख्यमंत्री शिंदे यांच्या पत्नी लता शिंदे या देखील त्याला अपवाद नाहीत, याचा प्रत्यय नुकताच अक्कलकोट येथे पाहायला मिळाला. मुख्यमंत्र्यांच्या पत्नी लता शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त त्या तसेच शिंदे कुटुंबातील काही सदस्यांनी यांनी नुकतीच अक्कलकोट येथे जाऊन श्री स्वामी समर्थांच्या पादुका तसेच समाधीस्थळाचे दर्शन घेतले. यानंतर प्रथेप्रमाणे त्यांनी अन्नछत्राला भेट दिली. मात्र यावेळी त्यांनी सर्वसामान्य सेवेकरी बनून स्वामी भक्तांना अन्नदान करण्याची इच्छा व्यक्त केली. त्यानंतर स्वतः हातात भाजी आणि भाताचे भांडे घेऊन त्यांनी वाढपी बनून सर्वसामान्य भक्तांना आग्रहपूर्वक प्रसाद वाढला. तसेच त्यांना वाढून झाल्यानंतर स्वतः आपल्या सर्व सहकाऱ्याच्या सोबत सर्वसामान्य भक्तासोबत बसून प्रसाद ग्रहण केला. मुख्यमंत्र्यांच्या पत्नीचा हा साधेपणा पाहून उपस्थित भक्तगण देखील मनोमन सुखावले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे अनेकदा सर्वसामान्य माणसात मिसळून त्यांच्यातली एक होऊन वावरताना आपल्याला दिसतात. मात्र त्यांच्या पत्नी देखील त्याला अपवाद नाहीत, हे त्यांच्या छोट्याशा कृतीतून दिसून आले.